नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मटकीची उसळ. इथे आपल्याला मटकीची उसळ बनवण्यासाठी कांदा लसूण वापरायचा नाही, अगदी आपण कांदा लसूण विरहित ही थाळी बनवणार आहोत. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी जिरी मोहरी घालून घेतलेली आहे. जिरी मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मटकी टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला मटकी टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खाल्ला जात नाही, तरीही भाज्या आपल्या छान अशा भन्नाटच होतात कांदा लसूण न वापरता. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे मटकी शिजण्यापुरतं साधारण अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला वरतून छान अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही मटकी छान अशी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. इथे आपली मटकी छान अशी मऊसूत शिजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपल्याला खीर बनवण्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी बडीशोप आणि विलायची हलकीशी भाजून मिक्सरला छान अशी बारीकसर वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ती गाळून घ्यायची आहे, जेणेकरून बडीशोपची जे मोठे मोठे कण आहेत ते खिरीमध्ये येणार नाहीयेत. आता आपल्याला इथे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्ध हे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. इथे मी साधारण चार ते पाच चमचे लहान रवा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खीर जास्त बनवायची असेल तर तुम्ही रव्याची क्वांटिटी वाढवू शकता. इथे मी एक चमचा भरून तूप घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या रव्यामध्ये तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला रवा पण हलकासा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा जास्त भाजायचा नाही, त्याचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा हलकासा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं ओलं खोबरं घालून ते देखील एखादं पाच मिनिटे छान असं यावरती भाजून घ्यायचं आहे. इथे मी वरतून आणखीन एखादा चमचा तूप घालून घेतलेला आहे. इथे तुम्ही तुपाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं आणि रवा छान असा भाजला गेलेला आहे. आता आपल्याला इथे अर्धा लिटर गरम करून घेतलेलं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध इथे घालत असताना सुरुवातीला थोडं थोडं घालून घ्यायचं, कारण रव्याचे गोळे होतात.
दूध घातल्यानंतर आपल्याला हे दूध मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून रव्याचे गुठळ्या होऊ नये म्हणून आपल्याला हे दूध छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला ही खीर कितपत गोड हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये साखर घालून घ्यायची. इथे मी साधारण अर्धा वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या खिरीला एक छान उकळी काढून घेऊया. इथे आपल्याला खिरीला मस्त असं हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली बडीशोप आणि विलायची घालून घ्यायची आहे. यातली मी अर्धीच विलायची घातलेली आहे. आता आपण ही खीर मस्त अशी हलवून घेऊया. याचे गोळे होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला यातला रवा पण खूप छान असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही खीर थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होते. इथे आपली श्रावण स्पेशल मस्त अशी रव्याची व खोबऱ्याची खीर पण तयार झालेली आहे. आता आपण इथे पुढचा पदार्थ काय आहे तो बघणार आहोत. इथे मी खीर एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता आपण इथे मेथीची भाजी बनवणार आहोत. इथे आपल्याला कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. ते देखील आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर इथे आपल्याला ही भाजी हाताने छान अशी फिरवून घ्यायची आहे. त्यामुळे आपली भाजी जी आहे ती खाली कढईला चिटकणार नाही. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला साधारण अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर इथे आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचा आहे. आता ही भाजी आपण मस्त अशी छान अशी मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण घातलेलं तिखट मीठ पूर्ण भाजीला लागलं पाहिजे. इथे आपली भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी छान अशी तेलावरती शिजून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. इथे आपली मस्त अशी मेथीची भाजी पण तयार झालेली आहे. आता आपण पुढचा पदार्थ बनवून घेणार आहोत. इथे मी वरण बनवत आहे. ते इथे आपल्याला वरण बनवत असताना पण यामध्ये लसूण वगैरे काहीच टाकायचा नाही. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून ते देखील छान असं तडतडून घ्यायचे आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये फ्रेश असा हिरवागार कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे आपल्याला एक हिरवी मिरची पण घालून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपली डाळ पण छान अशी शिजलेली आहे. मी डाळ शिजत असतानाच यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळं आता मी हळद वगैरे काहीच घालणार नाही. आता आपल्याला ही डाळ रवीने छान अशी हटवून घ्यायची आहे. इथे आपली डाळ पण छान अशी हटून झालेली आहे. यामध्ये तुम्हाला कितपत पाणी घालायचं त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ घेऊ शकता. आता आपण ही डाळ फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि गॅस लहान करून आपल्याला याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर नसेल तर पूर्ण भाज्या अशा केलेल्या अपुरे असतात. कोथिंबीरमुळे आपल्या भाजीची चव अतिशय भन्नाट अशी येते. आता आपल्याला या डाळीला मंद गॅसवर एक छान अशी कडकडून उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं वरण जास्ती पातळही झालेलं नाही आणि जास्ती घट्ट पण झालेलं नाही. आपल्याला ज्या पद्धतीने वरण बनवायचं होतं तसंच इथं वरण तयार झालेलं आहे. आता आपण थाळी सर्व करून घेऊया. त्यासाठी इथं मी सुरुवातीला दोन मध्यम आकाराच्या मुळ्याच्या फोडी करून घेतलेल्या त्या ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. उपवास सोडताना मुळा आणि बेल हा सर्वात महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे ताटाला आवर्जून लावलं पाहिजे. इथे मी एक बेलाचं पण पान ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला खीर वाढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली खीर मस्त अशी सरबरीत तयार झालेली आहे. इथे आपली खीर वाढून झाल्यानंतर आपल्याला वरण वाढून घ्यायचं आहे. इथे वरण पण आपण कांदा विरहित बनवलेलं आहे. वरण घातल्यानंतर आपल्याला आता मेथीची भाजी ताटाला लावून घ्यायची आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर आपण ताटाला मटकीची उसळ पण लावून घेतलेली आहे. इथे मी मस्त अशी गरमागरम चपाती मोडून घेतलेली आहे. चपातीनंतर आपल्याला इथे मस्त असा गरमागरम भात पण वाढायचा आहे. इथे मला भात वाढण्यासाठी जागा नसल्यामुळे मी मुळं आणि बेल हे मध्ये ठेवलेलं आहे, त्या जागेवर मी भात ठेवलेला आहे. आता आपल्याला वरणावर व खिरीवर मस्त असं गरमागरम तूप घालून घ्यायचं आहे आणि आता ही खीर आणि तूप अतिशय भन्नाट असं लागतं. इथे आपली कांदा लसूण विरहित थाळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी.